नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 30 जून, वार सोमवार. आपण सकाळच्या सुमारास बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज पावसाला सुरुवात होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्ही बघताय की आज कोणत्या कोणत्या ठिकाणी आपल्याला आज पावसाचं वातावरण दिसणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला हवामान अंदाज कसा असणार आहे. आपण सुरुवात करूया नाशिक या ठिकाणापासून. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. तर आता बघूया आपण इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, वणी, निफाड, मनमाड, सापुतारा, अहवा या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर सापुतारा, त्र्यंबक, इगतपुरी, नाशिकच्या काही भागामध्ये सकाळी सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा बघायला भेटू शकतात. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये म्हणजे मनमाड, मालेगाव, सटाणा, हरपडा, धुळे, परोळा, अंमळनेर, एरंडोल, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, कन्नड, तेलवड, येवला या भागामध्ये फक्त वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वारे हे जोरदार वाहताना दिसणार आहे. पाऊस मात्र त्या ठिकाणी कोणताही पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर वैजापूर, येवला, कोपरगाव, श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. फक्त त्या ठिकाणी आपल्याला जोरदार वारे वाहताना दिसणार आहे. पाऊस त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सकाळी सुमारास पडताना दिसणार नाही. संभाजीनगर विभागात जर बघितलं तर सेंद्रा MIDC, Pimpri, Bidkin, Limbe Jalgaon, Gangapur, तसेच कुचड, तसेच भानस, टाकळीभान, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटणार नाही. फक्त वारे वाहताना आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. जालना, अंबड, तसेच पैठण, वारी, तसेच पाचोड, अंबड, ईश्वरनगर, भटकपूर, भगूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही. अहिल्यानगर विभागात जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर, खंडाळा, राळेगाव, खाडा, तसेच कोडगाव, पाथर्डी, जांभळी, बालगाव, तसेच अंमळनेर, आष्टी, जामखेड, मिरजगाव, पाटोदा, खर्डा या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास आपल्याला बघायला भेटणार नाही. फक्त वारे त्या ठिकाणी वाहताना आपल्याला दिसणार आहे. घारगाव, अळकुटी, सिन्नर, शिरूर, राळेगाव या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण असणार आहे आणि हलका स्वरूपाचा पाऊस, पावसाची सरी त्या ठिकाणी पडू शकतात. मात्र वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सकाळच्या सुमारास मात्र मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पुणे विभागामध्ये सुद्धा पुण्याच्या काही विभागामध्ये पुणे, लवासा, सासवड, प्रतापगड, वाई, लोणंद, फलटण, सासवड या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास हलका स्वरूपाचा पाऊस, तर लवासा, वाई या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला सकाळ सुमारास या ठिकाणी दिसत आहे. लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, अकलूज, दौंड, राहू, वडूज तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, सांगोले या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास जोरदार वारे वाहताना दिसणार आहे. बस मित्रांनो, आता हे झालं सकाळचं वातावरण. आपण समजा दुपारच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज होऊ शकतो, तर आपण बघू शकता की 2च्या सुमारास आपण बघितलं तर संभाजीनगर या भागामध्ये तुम्ही बघू शकता की जालना, पैठण, श्रीरामपूर तसेच सिल्लोड, जालन्याचा काही भाग, गंगापूर, देऊळगाव राजा, अंबड, पैठण, भगूर या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जालना भागात जर बघितलं तर जालना, गोलाप, पांगरी, थारगाव, पानेवाडी, अंबड, परतूर, सेवाली तसेच देऊळगाव राजा या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा आपल्याला या ठिकाणी अंदाज दिसत आहे मित्रांनो. तसेच तुम्ही अजून संभाजीनगरच्या भागात जर पाहिलं तर यसंद्रा, मेडिसी, पैठण वगैरे या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास पाऊस पडू शकतो. तसेच अहिल्यानगर विभागात जर बघितलं तर अहिल्यानगरच्या काही भागामध्ये म्हणजे खंडाळा, राळेगाव, खाडा, कुळगाव, अमळनेर, पाथर्डी, जांभळी, भालगाव तसेच शिरूर, अळकुटी, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, दौंडपर्यंत या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपार सुमारास येत आहे. नाशिकच्या विभागात जर बघितलं तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, कोपरगाव, येवला, मनमाड, वणी तसेच सटाणा, मालेगाव, हरपोडा, चाळीसगाव, सापुतारा, आहवा तसेच साक्री, धुळे, अमळनेर, सेंधवा तसेच नवापूर, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही झाली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारच्या अपडेटनंतर आपण पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये येणारच आहेत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.